आज आम्ही गेलो होतो नाशिकची फेमस ऑथेंटिक साधना चुलीवरची मिसळ खायला. सकाळी किमया उठली, तिचा नाश्ता झाला, आंघोळ झाली, माझे पण घरातले सकाळचे सगळं कामे आवरले. त्यानंतर आम्ही बाहेर एका दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, पण ते आमचं काम काही झालं नाही. त्यामुळे तिथे पुढे साधना मिसळ होती, मग आम्ही मिसळ खायचं ठरवलं. तसं आम्हाला खूप दिवसांपासून साधनाची मिसळ खायची होती, पण काही योग येत नव्हता. आम्ही एकदा फॅमिलीसोबत पण गेलो होतो, पण तिथे खूप वेटिंग होती, त्यामुळे आम्ही घरी परतलो. आज तो योग आला होता साधनाची चुलीवरची मिसळ खायचा. तिथला ॲम्बियन्स पण खूप छान होता आणि ऐकल्याप्रमाणे साधनाची मिसळ ही खूप तर्रीदार आणि टेस्टी होती. तिथले पाव तर खूप मोठे होते. मी तर पहिल्यांदाच एवढे मोठे पाव बघितले होते. मिसळसोबत त्यांनी दोन टाईपचा रस्सा दिलेला होता, एक कमी तिखट आणि एक तरीवाला. दोघं पण चवीला खूपच छान होते. मिसळ तर टेस्टी होतीच, पण तिथला परिसर पण खूपच छान होता. तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी स्लाइड्स होत्या आणि पेड राईड्ससुद्धा होत्या. तिथे फोटोशूट करण्यासाठी पण खूप सारे स्पॉट होते. किमयाने स्लाइडचा आणि झोक्याचा पुरेपूर आनंद घेतला. तिचा तर तिथून पायच निघत नव्हता. तिला मिसळ खाण्यापेक्षा इकडे तिकडे फिरण्यात तोच आनंद वाटत होता. तिथे खूप मोठा हत्तीसुद्धा होता. तिला तो हत्ती खूप आवडत होता. ती त्याच्यावर चढली आणि तिथे थोडं फोटोशूटही केलं. त्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. आम्ही जास्त वेळ काही थांबलो नाही, कारण किमयाची झोपण्याची वेळ पण झाली होती आणि ती वेळेवर झोपली नाही तर खूप त्रास देते, म्हणून आम्ही घरी निघालो आणि घरी आल्यावर तिला लगेच झोपवलं. तुम्ही पण कधी साधना मिसळला गेलेले आहेत का आणि तिथली मिसळ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.